श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज जागतिक रक्तदाता दिवस. जगातलं सर्वात श्रेष्ठ आणि अनमोल असं दान करणाऱ्या म्हणजेच रक्तदान करणाऱ्या रक्तदात्या व्यक्तींचे आभार मानण्याचा आजचा दिवस. रक्तदानाचं महत्त्व, गरज आणि रक्तदान करताना घ्यायची काळजी, तसंच रक्तदान कोण करू शकतं, याशिवाय स्वेच्छेनं आणि नियमितपणे रक्तदान करणाऱ्या काही रक्तदात्या व्यक्तींचे अनुभव काय सांगतात, हे सारं आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, सुरक्षित रक्त आणि रक्तघटकांच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी तसंच स्वेच्छेनं कोणताही मोबदला न घेता रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना धन्यवाद देण्याकरता जागतिक रक्तदाता दिवस हा जगभर पाळला जातो. निस्वार्थ रक्तदात्या व्यक्तींचा सन्मान करणं अशी जागतिक रक्तदाता दिनाची मूळ संकल्पना आहे. आजच्या या रक्तदाता दिनाचं औचित्य आणि संकल्पना काय याविषयी अधिक माहिती देत आहेत जनकल्याण रक्तपेढीचे संचालक डॉक्टर अतुल कुलकर्णी.
रक्तांमधले विविध गट मग A B A B O असं शोधून ते सगळ्या जगासमोर उलगडणारे वैज्ञानिक कार्ल लँडस्टीनर यांचा हा जन्मदिवस हा जागतिक रक्तदाता दिन म्हणून जागतिक पातळीवरती साजरा केला जातो. जे रक्तदान करतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं आणि समाजामध्ये रक्ताची गरज याच्या संदर्भात समज गैरसमज दूर करून लोकांना रक्तदानासाठी प्रेरित करणे हे या दिनाचे औचित्य. यावर्षी W H O World Health Organization यांनी give blood give hope together we save lives असं ब्रीद वाक्य केलं आहे. आपल्या मराठीत सोपं सांगायचं झालं तर रक्त देऊया, आशा जागवूया, आपण सगळेजण एकत्रितपणे जीव वाचवूया असं याचं ब्रीद आहे. खरं तर रक्तदान आणि रक्तपेढ्या ह्यांचा विकास हा युद्धामुळे झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. दुसऱ्या महायुद्धामध्ये जोपर्यंत वैज्ञानिकांनी घातक शस्त्र तयार केली होती त्या घातक शस्त्रांमुळे सैनिक मारले जायचे, मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव व्हायचा, अशी एका बाजूला स्थिती होती. दुसऱ्या बाजूला वैद्यकशास्त्र सुद्धा प्रगत झालेले होते आणि ते सुद्धा अशा सैनिकांचं जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते आणि ते करत असताना त्यांना लागणार होतं ते म्हणजे रक्त. आणि हे रक्त उपलब्ध व्हावं म्हणून पहिल्यांदा रक्तदान आणि रक्तपेढ्या या सुरू झाल्या. भारतातल्या रक्तपेढीचा विचार केला तर एकोणीसशे बेचाळीस साली पहिली रक्तपेढी ही कलकत्ता येथे स्कूल ऑफ ट्रॉपिकल मेडिसिन या ठिकाणी सुरू झाली. इंडियन रेड क्रॉस सोसायटीनी त्याची उभारणी ही केलेली होती. असा हा या रक्तपेढीचा इतिहास आहे. सुरुवातीला या रक्तदान याच्याबद्दलची माहिती नसल्यामुळे धाक दपटशाने रक्तदान केले जायचे. समज गैरसमज इतके होते, भीती प्रचंड होती. अशा भीतीच्या वातावरणातून सुरू झालेलं रक्तदान हे आता स्वेच्छा रक्तदानाने रुजलेलं रक्तदान अशा स्वरूपामध्ये आहे. भीती, घबराट, रक्तदान नको असं म्हणणारं वातावरण ते कोणाचा तरी जीव वाचवायला एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणं अशापर्यंत या स्वेच्छा रक्तदान चळवळीचा प्रवाह आपल्याला दिसतो. आणि त्याचमुळे MAHARASHTRA हे आता स्वेच्छा रक्तदान याच्यामध्ये अग्रेसर झालेलं आपण बघतो. चारशे रक्तपेढ्यांच्या माध्यमातून एकवीस लाखाच्या वरती रक्तसंकलन हे MAHARASHTRA मध्ये होतं. या रक्तदानामध्ये पुणे हे अव्वल क्रमांकावरती आहे, तर MUMBAI, सोलापूर, ठाणे, नागपूर येथे देखील मोठ्या प्रमाणावरती रक्तसंकलन होताना दिसते. आज सुद्धा तरुण पिढी रक्तदानासाठी पुढे येते, परंतु बऱ्याच जणांना त्याची भीती वाटते. बिलकुल भीती बाळगायचं कारण नाही. लक्षावधी लोकांनी रक्तदान केलेलं आहे, त्यामुळे रक्तदान हे पूर्णतः सुरक्षित आहे. वयाच्या अठराव्या वर्षापासून साठ वर्षापर्यंत आपल्याला रक्तदान करता येतं आणि नियमित रक्तदान करणारे तर पासष्टाव्या वर्षापर्यंत देखील आता रक्तदान करू शकतात. आम्ही रक्तपेढीमध्ये या रक्तदात्यांचं स्मरण करत एक श्लोक म्हणतो, नमुया इथे श्रेष्ठ हा रक्तदाता, महादान त्याचे स्मरू सर्व आता, करू काळजी देऊ सेवा तयाशी, सुरक्षितता जोडू सहवेदनेशी. चला तर रक्तदान करून आपण जागतिक रक्तदाता दिन साजरा करूया.
श्रोते हो, रक्तदान करणारी व्यक्ती आणि रक्ताची गरज असलेली रुग्ण व्यक्ती यांच्यातला अत्यंत महत्त्वाचा दुवा असते ब्लड बँक, रक्तपेढी. रक्तपेढी ही प्रभावी आरोग्य व्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. याचबरोबर रक्त संक्रमण परिषदसुद्धा या सगळ्याचा समन्वय ठेवणारी महत्त्वाची सुकाणू संस्था आहे.
आजच्या रक्तदाता दिवसानिमित्त MAHARASHTRA राज्य रक्तसंक्रमण परिषदेचे सहाय्यक संचालक डॉक्टर पुरुषोत्तम पुरी यांनी अधिक माहिती दिली.
आज आपल्या राज्यामध्ये सध्या रक्तदान करण्याबद्दल बरीच जनजागृती झालेली आहे, तरी देखील ग्रामीण भागामध्ये रक्तदानाचं प्रमाण कमी आहे. तसंच संपूर्ण राज्यामध्ये उन्हाळ्यामध्ये तसेच दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये रक्ताचा शॉर्टेज जाणवतो, तुटवडा जाणवतो. त्याचप्रमाणे जानेवारी महिन्यामध्ये सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या राष्ट्रीय सणाच्या दिवशी रक्तदान शिबिरे मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे त्यावेळेस अतिरिक्त रक्तसाठा देखील होतो. यामुळे रक्त वाया जाण्याची शक्यता असते. आपल्याकडे तुटवडाही होऊ नये आणि रक्त वायाही जाऊ नये यासाठी काही अभिनव संकल्पना राबवण्याची आवश्यकता आहे आणि यासाठी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करणं ही ती अभिनव संकल्पना आहे. त्यामुळे काय होईल की संपूर्ण वर्षभर आपल्याला रक्ताची जी आहे टंचाई जाणवणार नाही आणि ते जास्तही होणार नाही. त्यामुळे स्वतःचा वाढदिवस रक्तदान करून साजरा करावा अशी ती संकल्पना आहे. नव्या शतकाचा नवा नारा, करूया रक्तदान वाढदिवसाला. The slogan of twenty first century, blood donation on birth anniversary. स्वतःचा वाढदिवस, मित्रांचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, आपल्या आईवडिलांचा वाढदिवस, गुरुजनांचा वाढदिवस, आपल्या नेत्याचा वाढदिवस, आपण जर कुठल्याही एका प्रसंगी रक्तदान केलं तर आपण जे पीडित रुग्ण आहेत, आपदग्रस्त आहेत, त्याचे प्राण वाचवू शकतो. जप तप तीर्थयात्रा सारे शून्य आहे. जप तप तीर्थयात्रा सारे शून्य आहे, रक्तदानाची यात्रा हेच खरे पुण्य आहे. राज्य रक्त संक्रमण परिषद MAHARASHTRA राज्य यांच्यातर्फे मी विनम्र आवाहन करू इच्छितो की आपण स्वतःचा वाढदिवस रक्तदान करून साजरा करा आणि इतरांना देखील प्रवृत्त करा.
श्रोते हो, या निमित्तानं काही नियमितपणे रक्तदान करणाऱ्या किंवा रक्तातील प्लेटलेट्सचं दान करणाऱ्या रक्तदात्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं आज महत्त्वाचं ठरेल.
मी स्मित आहे. मी गेले दोन हजार तेरापासून रेग्युलर प्लेटलेट डोनेट करतोय. मी तुम्हाला इथे एक महत्त्वाची गोष्ट शेअर करतो. अपघात किंवा आजार कधी सांगून येत नाही. दररोज कुठे ना कुठे अपघात होतो. कधी कधी एखाद्या रुग्णालयात सर्जरीसाठी, केमोथेरपीसाठी किंवा डेंग्यूला रक्त किंवा प्लेटलेटची गरज लागते. फक्त एक युनिट रक्त तीन लोकांचा प्राण वाचवू शकतो. प्लेटलेट्स पण तितक्याच महत्त्वाच्या आहे, खास करून कॅन्सर किंवा डेंग्यू असलेल्या रुग्णालयांसाठी. प्लेटलेट फक्त पाच दिवस टिकतात, म्हणून नेहमी नवीन डोनर्स लागतात. रक्त किंवा प्लेटलेट डोनेशन करणं हे सुरक्षित आहे, दुखत नाही आणि फक्त तीस ते पंचेचाळीस मिनिट वेळ लागतो. आपलं शरीर लगेच पुन्हा ते तयार करायला सुरू होतं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा डोनेट करत होतो त्यावेळेस मी खूप घाबरलेलो की हे सुई टोचतील. मग नंतर तिकडचं जे डॉक्टर्स होते त्यांनी मला काम डाऊन केलं आणि सांगितलं की त्याची प्रोसेस कशी असते. मग त्यांनी टोचली, मला घेतलं. मग मला नंतर खूप रिलॅक्स वाटलं की मी वाह, माझ्यामुळे कोणाचा जीव वाचतोय. असंच करत करत मी आता इतक्या वर्षापासून रेग्युलर डोनेट करतोय. आता मी तुम्हाला असं म्हणतो, आपण डॉक्टर तर नाही आहोत, पण आपण नक्की कोणाचा तरी जीव वाचवू शकतो. म्हणून वाट बघू नका, कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी तुम्ही यापुढे ही माहिती पसरवा, इतरांनाही सांगा आणि जास्तीत जास्त डोनेशन करायला पुढे या. मी आता एका रेस्टॉरंटमध्ये शेफ आहे आणि खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे.
मी दिनेश द्वारकादास शहा, पुणे. आज जागतिक रक्तदान दिवस आहे. चौदा जून जागतिक रक्तदान दिवस हा स्वेच्छा रक्तदानाने साजरा करावा. रक्तदान करण्यासाठी हिमोग्लोबिन फॅक्टर महत्त्वाचा आहे. हिमोग्लोबिन साडेबाराच्या पुढे असेल तरच रक्तदान करता येते. रक्तदान केल्यानंतर अशक्तपणा येतो हा चुकीचा समज आहे. रक्तदान करण्यासाठी शरीर एकदम तंदुरुस्त, फिट असले पाहिजे. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काळे मनुके, खजूर, राजगिरा, गुडदाणी, गूळ, शेंगादाणे, बीट, गाजर याचा आहारामध्ये समावेश असावा. मी आजपर्यंत नव्याण्णव वेळा रक्तदान केले आहे. रविवार पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी माझे शंभरावे रक्तदान आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे.
नमस्कार, मी चंद्रशेखर ढवळे. मी एक टुरिझम कंपनी चालवतो. आजच्या जागतिक रक्तदाता दिवसाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. गेली पंधरा वर्ष मी रक्तदान करीत आहे आणि माझा प्रत्येक वाढदिवस मी रक्तदान करूनच साजरा करतो. रक्तदानाचे आपल्या शरीराला अनेक फायदे आहेत, पण यामुळे अनेक जणांचे प्राणसुद्धा वाचवायला मदत होते. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना आवाहन करीन की तुम्ही सुद्धा नक्की रक्तदान करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना रक्तदाता दिवसाच्या अनेक शुभेच्छा.
मी डॉक्टर ज्योती महादेव शिंदे. मी कॉलेजमध्ये असल्यापासूनच नियमितपणे रक्तदान करते. अशाच प्रकारे इतरांनी देखील रक्तदान करावे आणि तशी त्यांना जवळच रक्तदान करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी या उद्देशानं मागील वीस वर्षापासून मी आणि माझा शनिवार्य मित्रपरिवार आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन करतो. या शिबिरामध्ये फर्स्ट टाइम blood डोनर हे खूप असतात. अठरा वर्ष पूर्ण झालेली एखादी युवक किंवा युवती स्वेच्छेने सुरक्षित वातावरणात आणि आनंदाने रक्तदान करते, त्यावेळेस तिला खूप आनंद होतो आणि ती अखंडितपणे पुढे भावी रक्तदाता बनते. महिलांच्या रक्तदानासाठी देखील आम्ही विशेष काम करतो. समाजामध्ये ज्यावेळेस एखादी महिला रक्तदान करते त्यावेळेस ती स्वतः तर स्वस्थ आणि सदृढ असतेच असते, परंतु तिचं कुटुंब देखील स्वस्थ आणि सदृढ राहण्यासाठी मदत होते आणि ते कुटुंब पुढे रक्तदान करायला लागतं. तर समाजामध्ये जे महिलांचं ॲनिमियाचं प्रमाण खूप आहे ते हळूहळू कमी होईल आणि त्या महिला देखील जास्तीत जास्त रक्तदान करायला लागतील. आज जो जागतिक रक्तदान दिवस आहे त्या निमित्ताने मी सर्वांना हे सांगू इच्छिते की रक्तदान करके देखो, अच्छा लगता है. रक्तदान ही तुमच्या उत्तम आरोग्याची पावती तर आहेच आहे, परंतु एखाद्याला जीवनदान देण्याची केलेली उत्तम कृती आहे. तर रक्तदान करा आणि स्वस्थ राहा.
श्रोते हो, एखाद्या अपघातानंतर ऑपरेशन करताना अगदी साथीच्या आजारात युद्धजन्य परिस्थितीमध्येही रक्ताची आवश्यकता अधिक जाणवते. अशा सर्व परिस्थितीमध्ये रक्तदान करायला पुढे येणं म्हणजे एखाद्याला जीवनदान देणंच आहे. चला तर आजच्या रक्तदाता दिवसानिमित्तानं आपणही नियमितपणे रक्तदान करण्याचा संकल्प करूया.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन अमिता बडे.